श्री स्वामी समर्थ. श्रद्धा आणि भक्तीच्या मार्गावर चालणाऱ्या भक्तांना अनेक चमत्कारिक आणि अलौकिक अनुभव येतात. काही वेळा या अनुभवांना गूढ, भीतीदायक घटनांची जोड असते. आज मी तुम्हाला अशाच एका सत्य घटनेवर आधारित कथा सांगणार आहे, जिथे स्वामी समर्थांनी त्यांच्या एका भक्ताचे भयानक आत्म्यापासून रक्षण केले. कथा सुरू होते. संतोष देशमुख हा एक सामान्य माणूस, व्यवसायाने वकील, पण परमभक्त स्वामी समर्थांचा. रोज सकाळी स्वामींची पूजा, ध्यान आणि त्यांच्या नामस्मरणाशिवाय त्याचा दिवस सुरू होत नसे. नाशिक जवळच्या एका गावात त्याचे घर होते. गाव अगदी निसर्गाच्या सान्निध्यात होते, पण त्या गावाबद्दल एक विचित्र दंतकथा होती. गावाच्या बाहेर एका जुनाट वाड्याच्या अवशेषांमध्ये काहीतरी अस्वस्थ आत्म्याचा वावर आहे, अशी लोकांमध्ये चर्चा होती. संतोषला या गोष्टींवर फारसा विश्वास नव्हता. त्याने कित्येक भूतकथांच्या अफवा ऐकल्या होत्या, पण त्याला कधीच स्वतःच्या डोळ्यांनी काही अनुभव आले नव्हते. गूढ अनुभवाची सुरुवात. एका रात्री संतोष एका महत्त्वाच्या केसमुळे उशिरा घरी परतत होता. रस्ता निर्मनुष्य होता, फक्त रातकिड्यांचा आवाज आणि अधूनमधून एखाद्या घुबडाचा भयावह आवाज ऐकू येत होता. त्याला ते जुनाट वाडा दिसला आणि अचानक त्याच्या मनात एक विचित्र भावना आली, जणू कोणीतरी त्याला पाहत आहे. त्याने दुचाकीचा वेग वाढवला, पण अचानक गाडी बंद पडली. त्याने काही वेळ इंजिन सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. इतक्यात त्याला पाठीमागून एका स्त्रीचा हलकासा हसण्याचा आवाज आला. त्याने घाबरत मागे पाहिले. एक सफेद साडी नेसलेली स्त्री उभी होती. तिचे केस विस्कटलेले, डोळे काळे आणि खोल गेलेले, तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र क्रूर हास्य. "इथे काय करतोस?" तिचा आवाज गडगडाटासारखा दणाणला. संतोष घाबरला. त्याने काहीतरी उत्तर द्यायचा प्रयत्न केला, पण शब्दच फुटत नव्हते. तो जोरात स्वामी समर्थांचा जप करायला लागला. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्या क्षणी त्या स्त्रीच्या डोळ्यात एक वेगळी चमक दिसली आणि ती संतोषच्या दिशेने झेपावली. स्वामी समर्थांचे कृपाशक्तीचे संरक्षण. जसे ती संतोषच्या जवळ आली, तसाच एक प्रचंड तेजस्वी प्रकाश निर्माण झाला आणि त्या प्रकाशात स्वामी समर्थांची अस्पष्ट आकृती दिसू लागली. त्या भूताने मोठा आक्रोश केला आणि दूर फेकली गेली. संतोष आश्चर्यचकित झाला.
त्याने डोळे उघडून पाहिले, स्वामी समर्थ त्याच्या पुढे उभे होते. भिवू नकोस, माझ्या नामस्मरणात शक्ती आहे. स्वामींचा आवाज दणाणून आला. त्या क्षणी त्या आत्म्याने संतोषवर पुन्हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण स्वामींनी हात वर केला आणि त्या आत्म्याने हंबरडा फोडला. ती स्त्री जमिनीत विलीन झाली आणि वातावरण शांत झाले. संतोषने हात जोडले, डोळ्यात अश्रू आले. स्वामी, तुम्ही मला वाचवलंत. ही कोण होती? स्वामी मंद स्मित करीत म्हणाले, ही आत्मा पूर्वी या वाड्यात राहत होती. तिच्यावर अन्याय झाला आणि ती आत्मा म्हणून इथे अडकून राहिली. पण आता तिला मुक्ती मिळाली. इतकं बोलून स्वामी समर्थ अदृश्य झाले. संतोषचा हात आपसूक त्यांच्या चरणांना स्पर्श करायला गेला, पण तिथे कोणीच नव्हते. नंतर काय झाले? संतोषला त्या रात्री खूप मोठा धडा मिळाला. त्याने त्या वाड्यातील आत्म्याच्या कहाण्या ऐकल्या होत्या, पण त्याने कधीच यावर विश्वास ठेवला नव्हता. मात्र त्या रात्री त्याने स्वतः अनुभव घेतला की स्वामी समर्थांचे नामस्मरण किती शक्तिशाली आहे. त्या दिवसानंतर तो अजून श्रद्धाळू झाला आणि गावातील इतर लोकांनाही स्वामी समर्थांच्या नामस्मरणाचा महिमा सांगू लागला. गावातील काही वृद्धांनी सांगितले की त्या घटनेनंतर त्या वाड्यात भूताटकीचे कोणतेही प्रकार दिसले नाही. जणू काही त्या आत्म्याची मुक्ती झाली होती. कथेचा शेवट आणि शिकवण. ही कथा आपल्याला काय शिकवते? स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, ते एक दैवी शक्ती होते. त्यांची कृपा असेल तर कोणतीही वाईट शक्ती आपल्याला स्पर्श करू शकत नाही. जर कधी तुम्हाला भय वाटले, संकट आले किंवा गूढ ताकदींनी ग्रासले, तर फक्त एवढंच करा, श्री स्वामी समर्थ असे मनोभावे जपा आणि तुम्हाला कधीच कोणतीही वाईट शक्ती छळू शकणार नाही. अखंड नामस्मरण करीत राहा, संकटे दूर होतील. तुमचे सुद्धा अनुभव असतील तर आम्हाला कळवा. धन्यवाद. बोला श्री स्वामी समर्थ.